नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस बाजारातील सुधारणा कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात वायदे आणि प्रत्यक्ष खरेदीतील भाव आज देखील सुधारले होते. इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंज अर्थात अमेरिकेच्या वायदे बाजारामध्ये कापसाचे भाव काल आणि आज सायंकाळपर्यंत तब्बल पाच टक्क्यांनी वाढले होते, तर प्रत्यक्ष खरेदीचे भाव सुद्धा सुधारले होते. देशामध्ये सुद्धा वायद्यांमध्ये चांगली वाढ झाली होती आणि प्रत्यक्ष खरेदीचे भाव म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांना मिळणारा भाव गेल्या दोन दिवसांमध्ये क्विंटल मागं पुन्हा शंभर ते दोनशे रुपयांनी वाढलाय. मग आता शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलाय की या पुढच्या काळात आणि त्यातल्या त्यात चालू मार्च महिन्यामध्ये कापसाचा बाजार नेमका कसा राहू शकतो आणि याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच देशातील बाजारातील कापसाची आवक ही एक लाख गाठींपेक्षा कमी होत गेली. आज सुद्धा बाजारातील आवक ही कमीच होती. आज ऐंशी हजार गाठींपेक्षा सुद्धा कमी आवक झाल्याचं व्यापारी सांगत होते. आता आवक कमी झाल्यामुळं देशातील बाजारातील सुधारणा ही कायम आहे. आज बहुतांशी बाजारांमध्ये कमाल भाव म्हणजे जास्तीत जास्त भाव हा आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होता आणि ही भाव पातळी काल आणि परवा सुद्धा काही बाजारांमध्ये आपल्याला दिसून आली होती. पण जर आपण सरासरी भाव पाहिला, सरासरी भाव म्हणजे ज्या भावात जास्तीत जास्त माल विकला जातो तो भाव आपल्याला आज रोजी सुद्धा सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. आता आपण जर जागतिक बाजारातील कापसाची स्थिती पाहिली म्हणजे जागतिक कापूस बाजारातील घडामोडी पाहिल्या तर आपल्याला पुढच्या काळामध्ये सुद्धा कापूस बाजारात मोठी पडझड होईल किंवा दर कमी होतील याची शक्यता खूपच कमी आहे. पण हा कापूस दरामध्ये काही प्रमाणात चढ उतार हे आपल्याला निश्चित दिसतील, कारण बाजारामध्ये चढ उतार हे सतत दिसतच असतात आणि त्यातला त्यात आपला कापूस हा जागतिक पातळीवर सर्वात स्वस्त आहे, त्यामुळे तर आपल्या कापसाला चांगली मागणी आहे आणि निर्यात सुद्धा चांगली सुरू होते. आणि आता वळूयात मार्च महिन्यामध्ये कापूस बाजाराची परिस्थिती कशी राहू शकते याकडे. आता मार्च महिन्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी फोन करून सांगितलं किंवा मेसेज सुद्धा केले होते की आम्हाला मार्च महिन्यात कापूस विकायचा आहे, मग विक्रीचा निर्णय कसा घ्यावा. तर मार्च महिन्यामध्ये आता सध्या आपण जर पाहिलं तर जास्तीत जास्त भाव अनेक बाजारांमध्ये आठ हजार किंवा आठ हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय, पण सरासरी भाव पातळी ही साडेसात हजार ते सात हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. आता पुढच्या काळामध्ये आपल्याला जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मार्च महिन्यामध्ये बाजारामध्ये आपल्याला चढ उतार दिसू शकतात आणि तशी शक्यता दाट आहे. आता चढ उतार दिसू शकतात म्हणजे काय, भाव कमी होतील का, तर असं नाही. भाव कमी जरी झाले तर ते पुन्हा सुधारतील आणि आपल्या पूर्व पातळीवर जातील, फक्त त्या कालावधीमध्ये काही दिवस जावे लागतील. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना मार्च महिन्यात कापूस विकायचा आहे किंवा ज्यांनी विक्रीचं नियोजन केलंय त्यांनी बाजारामध्ये सात हजार सातशे ते आठ हजार किंवा त्यापेक्षा काहीसा अधिक भाव मिळाला तर विक्रीचं नियोजन केलं किंवा कापूस विकला तर फायदा होऊ शकतो असं अभ्यासक सांगतायत. म्हणजेच काय, तर मार्च महिन्यामधले चढ उतार लक्षात ठेवून आपण या दर पातळी दरम्यान जर कापूस विक्रीचं नियोजन केलं तर फायदेशीर ठरू शकतं. पण ज्या शेतकऱ्यांना लगेच गडबड नाही किंवा ते जास्त वेळ थांबू शकतात तर त्या शेतकऱ्यांनी विक्रीचं नियोजन थोडंसं काटेकोर करणं गरजेचं आहे. आपला माल किमान दोन ते तीन टप्प्यांमध्ये विक्री केली तर फायदा होऊ शकतो आणि ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे तर त्यांनी चार टप्पे केले तर हरकत नाही.
पहिला टप्पा मार्च महिना, दुसरा एप्रिल आणि तिसरा मे महिन्यात जर विकला तर चांगला सरासरी भाव पदरात पडू शकतो, असं आवाहन सुद्धा अभ्यासकांनी केलंय. पण हे नियोजन करताना आपल्याला बाजारातील चढ उतार तसंच सरकारचे काही धोरणं आणि आंतरराष्ट्रीय बाजार याच्याकडे लक्ष ठेवून असावं. पण याचा अर्थ असा नाही की पुढच्या काळामध्ये आपल्याला कापूस बाजारात मोठी मंदी दिसते. फक्त बाजारातील चढ उतारापासून जे काही पॅनिक सेलिंग होतं ते टाळण्याची गरज आहे. आणि जे शेतकरी मे महिन्यानंतर थांबू शकतात किंवा ज्यांची थांबण्याची क्षमता आहे त्या शेतकऱ्यांनी थांबण्यास हरकत नाही. एक टप्पा आपण ऑफ सीझनमध्ये जी काही तेजीमंदी होत असते त्याचा फायदा घेण्यासाठी ठेवू शकतो, पण त्या काळात सुद्धा आपण बाजाराकडे लक्ष ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. आता येऊयात कापूस बाजारामध्ये नेमकं आज आणि दोन दिवसांमध्ये मागच्या काय घडलं. तर आपण जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा आढावा घेतला त्यातल्या त्यात वायद्यांचा, तर आपल्याला असं दिसून येतं की मागच्या दोन दिवसांमध्ये वायद्यांमध्ये चांगली तेजी आली होती. फक्त आपण कालचाच म्हणजे जर गुरुवारचाच बाजार पाहिला तर वायद्यांमध्ये आपल्याला तब्बल एकाच दिवसात चार टक्क्यांची तेजी दिसते. आणि आज सुद्धा आज सायंकाळपर्यंत कापसाचा वायदा हा कालच्या तुलनेमध्ये एक टक्क्यानं वाढला होता. म्हणजेच काल आणि आज कापसाचे वायदे हे आपल्याला पाच टक्क्यांनी वाढलेले दिसून आले. पण आज शुक्रवार आहे. शुक्रवार हा वायदे बाजाराचा आणि बहुतांशी बाजारांमधील व्यवहाराचा शेवटचा दिवस असतो, तो म्हणजे आठवड्याचा, कारण शनिवार आणि रविवार बहुतांशी व्यवहार बंद असतात. त्यामुळे आपल्याला दर आठवड्यामध्ये शुक्रवारी बाजारामध्ये बहुतांश वेळा जास्त चढ उतार दिसून येत असतात. आता आज सायंकाळपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात जी काही सुधारणा दिसून आली ती शेवटच्या सत्रामध्ये नेमकी कशी होती हे आपल्याला रात्रीच कळेल, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात रात्रीपर्यंत कापसाचे व्यवहार सुरू असतात. कापूसच नाही तर सगळ्या शेतीमालाचे आणि इतर कमोडिटीचे व्यवहार चालू असतात. आपण जर गुरुवारचा एकाच दिवसाचा विचार केला तर गुरुवारी कापसाचा वायदा हा पंच्याण्णव सेंटवर खुला झाला होता आणि बंद झाला तो अठ्ठ्याण्णव सेंटवर, म्हणजे एका दिवसात चार टक्क्यांची तेजी आली होती. आणि आज सायंकाळपर्यंत कापसाचा वायदा हा एकशे एक पूर्णांक पस्तीस सेंट प्रति पाऊंडवर पोहोचला होता. आणि हा जर रेट आपण आपल्या रुपये आणि क्विंटलमध्ये कन्व्हर्ट केला तर हा रेट येतो अठरा हजार चारशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. म्हणजेच हा भाव रुईचा आहे, कारण वायद्यांमध्ये रुईचे व्यवहार होतात, कच्च्या कापसाचे आपला व्यवहार होत नाहीत. आता देशातल्या वायद्याचा विचार केला तर देशामध्ये आज महाशिवरात्रीमुळं बहुतांश बाजार समित्यांमध्ये आणि वायद्यांमध्ये सुद्धा सायंकाळपर्यंत व्यवहार बंद होते. वायदे बाजार आज सायंकाळी पाच वाजता खुला झाला. खुला झाला तो पासष्ट हजार चारशे रुपयांवर. आपण जर कालचा व्यवहार पाहिला तर कालच्या व्यवहारामध्ये वायदे बाजारात तब्बल दीड टक्क्यांची तेजी आली होती, म्हणजे भाव वाढले होते. आता वायदेमधला जो काही खंडीचा पासष्ट हजार चारशे रुपये भाव होता तो जर आपण रुपयात आणि क्विंटलमध्ये काढला तर तो येतो अठरा हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. हा सुद्धा रुईचा भाव आहे, कारण खंडी ही रुईपासून तयार केली जाते. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आणि आपले वायदे आता काही प्रमाणात समान पातळीवर चालत आहेत. पण आता आपल्याला माहिती आहे की आपल्या शेतकऱ्यांचा वायद्यांमध्ये सहभाग किती आणि आपल्या शेतकऱ्यांना वायद्यांचा किती फायदा होतो हा वेगळा अभ्यासाचा विषय आहे, तो आपण कधीतरी घेऊयात.
पण आपल्यासाठी महत्त्वाचा असतो तो प्रत्यक्ष खरेदीचा भाव, की आंतरराष्ट्रीय बाजारात खरेदीचा भाव किती आहे आणि आपल्या देशात किती आहे. तर मग आपण आता तो भाव बघूयात. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील आपल्याला जर प्रत्यक्ष खरेदीचे भाव पाहायचे असतील तर त्यासाठी कॉटलुक ए इंडेक्स बघावा लागतो. आता कॉटलुक ए इंडेक्स हा आपल्याला कालचा मिळतो, कारण आजचे जे भाव आहेत ते, ते रात्री उशिरा येत असतात. मग कालचा भाव किती होता? तो होता एकशे एक पूर्णांक पंच्याण्णव सेंट प्रति पाऊंड. आपण जर आपल्या रुपयात काढलं तर तो येतो अठरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल रुईचा भाव. आता हा झाला आंतरराष्ट्रीय बाजारातला भाव. मग आपल्या देशात भाव किती होता? तर आपल्या देशात खंडीचे प्रत्यक्ष खरेदीचे भाव हे बासष्ट हजार रुपयांच्या दरम्यान होते. आणि आपण जर समजा आपल्या क्विंटलचा भाव काढला तर तो येतो सतरा हजार चारशे रुपये. म्हणजेच काय, तर आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा प्रत्यक्ष खरेदीतील कापसाचे भाव हे आपल्या देशामध्ये आज रोजी सुद्धा किमान बाराशे रुपयांनी कमी आहे. आता आयातीचं जर कुणी गणित मांडत असेल तर आपला जो काही कापूस आहे लांब धाग्याचा, त्याच्या आयातीवर अकरा टक्के शुल्क आहे, तसंच आयातीचा खर्च वेगळा असतो. त्यामुळे हे गणित आता सध्या तरी कुणी मांडत नाही किंवा कुणीतरी आयातीचा विचार सध्या करत नाही लांब धाग्याच्या कापसाचा. जो काही अतिरिक्त लांब धाग्याचा कापूस आहे की ज्याचं उत्पादन आपल्या देशात होत नाही, त्याची आयात तर करावीच लागते आणि ती सुरूच राहते. त्यामुळं आपला कापसाचा भाव जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात स्वस्त आहे तोपर्यंत आपल्याकडं कापसाची आयात होण्याची शक्यता खूपच कमी आहे. आयात व्हायची असेल तर आपल्या कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा काहीसे वाढावे लागतील किंवा किमान त्या पातळीवर पोहोचावे तरी लागतील. परंतु आत्ता तरी ही परिस्थिती दिसून येत नाही, कारण सध्या तरी आपले भाव सगळ्यात कमी आहेत. आता वायद्यांमध्ये आणि प्रत्यक्ष खरेदीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात जे काही भाव वाढले, हे भाव नेमके सोमवारी टिकून राहतात का, त्यानुसार आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये कसे भाव राहतील हे सुद्धा पाहावं लागेल. कारण जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे शुक्रवार हा आठवड्याचा शेवटचा दिवस असतो आणि शुक्रवारी आपल्याला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार दिसून येत असतात. आता हे चढ उतार सोमवारी नेमके कशी प्रतिसाद देतात आणि बाजार कसा ओपन होतो आणि कसा टिकून राहतो हे आपल्याला पाहावं लागेल आणि त्यानुसारच आपल्या देशातील बाजारावर याचा परिणाम कसा होईल ते सुद्धा आपल्याला सांगता येईल. आता सोमवारी नेमकं बाजारामध्ये काय घडतं हे आम्ही तुम्हाला सांगूच. त्यासाठी आपण सायंकाळी आठ वाजता आपल्या मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमध्ये एक कापसाचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, तो नक्की बघा आणि आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.